ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. विश्वरूपाचे विविध भाव. ओव्या आहेत एकशे चोवीस ते एकशे तीस. अर्जुनाची विनंती ऐकताच भगवंत अर्जुनापुढे विश्वरूप होऊन उभे ठाकले. सर्व काही त्याच्या पुढे विश्वरूप करून ठेवलं. आता ते विश्वरूप कसं दिसत होतं त्याचे वर्णन ज्ञानदेव करत आहेत.
एके कृशे एके स्थूळे, एके ऱ्हस्वे एके विशाळे, पृथुतरे सरळे अप्रांते एके.
काही रोडकी, काही लठ्ठ, काही ठेंगू, काही प्रशस्त, काही फारच विस्तृत सडपातळ व काही अमर्याद.
एके अनावरे प्रांजळे, सव्यापारे एक निश्चळे, उदासीने स्नेहाळे तीव्रे एके.
काही न आवरणारी व काही प्रामाणिक, काही सक्रिय व काही निष्क्रिय, काही उदासीन प्रेमळ, काही कडक.
एके घूर्णी ते सावधे, असलगे एके अगाधे, एके उदारे अतिबद्धे क्रुद्धे एक.
काही धुंद, काही सावध, काही उघड व काही गूढ, काही उदार, काही कृपण आणि रागावलेली काही.
एके शांते सन्मदे, स्तब्धे एके सानंदे, गर्जिती निशब्दे सौम्य एके.
काही सदाचरणी, काही सदा मदोन्मत्त, काही स्तब्ध, काही आनंदित, काही गर्जना करणारी, काही शब्दरहित व काही शांत.
एके साभिलाषे विरक्ते, उन्निद्रिते एके निद्रिते, परितुष्टे एके आर्ते प्रसन्ने एके.
काही आशाखोर आणि काही निराश, काही जागी झालेली व काही झोपलेली, काही सर्व बाजूनी संतुष्ट, काही पीडित आणि काही प्रसन्न.
एके अशस्त्रे सशस्त्रे, एके रौद्रे अतिमित्रे, भयानके एके विचित्रे लयस्थे एके.
काही बिनहत्यारी व काही हत्यारी, काही तामसी व काही अतिशय स्नेहाळू व काही भयंकर, काही पवित्र आणि काही समाधीत असलेली.
एके जनलीला विलासे, एके पालनशीले लालसे, एके संहारके सावेशे साक्षीभूते एके.
काही उत्पन्न झालेल्या लीलेत क्रीडा करणारी, काही पालन करण्याचा स्वभाव असलेली, काही मोठ्या आवेशाने संहार करणारी, काही तटस्थ म्हणून राहिलेली.
भगवंतांनी अर्जुनापुढे लगबगीने विश्वरूप उभं केलं. ज्ञानदेव त्या विश्वरूपाचे वर्णन करत आहेत. त्या विश्वरूपात असंख्य रूपे त्यांनी दाखवली. प्रथम ते त्या रूपांचे स्वरूप वर्णन करत आहेत. कृश, स्थूल, ठेंगू, उंच, शा उभी व आडवी पसरलेली, शांत आणि नाना व्यापार करणारे, निश्चळ, उदासीन, प्रेमळ, धुंद आणि सावध, लहान आणि मोठी, उदार आणि कृपण, क्रुद्ध आणि शांत, काही स्तब्ध, काही आनंदी, काही गर्जना करणारी, काही सौम्य तर काही भयावह, काही झोपलेली तर काही जागी, काही संतोषी तर काही आर्त, काही प्रसन्न तर काही उद्वेगी, काहींच्या हातात शस्त्र होती तर काही निशस्त्र होती, काही अतिशय भयंकर होती तर काही मित्राप्रमाणे भासत होती. ती सुद्धा सामान्य मित्राप्रमाणे नव्हेत तर अतिमित्रे. काही मुखे मैत्रीची सुद्धा परिसीमा असणारी अशी होती. काही अकराळ विक्राळ होती तर काही विचित्र समाधिस्थ झालेली, काही प्रजोत्पत्ती करणारी तर काही प्रजांचे पालन करणारी, काही आवेशाने संहार करणारी तर काही तटस्थ, काही समाधीत मग्न असलेली, अशी असंख्य रूपे अर्जुनाला भगवंताने आपल्या विश्वरूपात दाखवली. ज्ञानदेवांनी त्या विश्वरूपात दिसणाऱ्या अनेक चेहऱ्यांचे वर्णन केलेले आहे. मनुष्याची वृत्ती त्याच्या चेहऱ्यातून प्रकट होत असते. असंख्य चेहरे असतात, पण एक चेहरा एकासारखा नसतो. प्रत्येकाच्या मुखावरील भाव वेगवेगळा असतो. अशा अनेक भावांचं चित्रण ज्ञानदेवांनी केलेलं आहे. या भावांचं वर्णन करताना त्यांनी अनेक संज्ञा तयार केलेल्या आहेत. काहींच्या मुखावर अमर्याद भाव होते, त्याकरता ते अप्रांत हा शब्द वापरतात. त्या मुखांचा प्रांत किंवा सीमा सांगता येत नाही अशी मुखी होती. तर काही अनावर प्रांजळ होती, त्यांच्या प्रांजलपणाला सीमाच नव्हती. काहींच्या मुखावर अतिशय सौहार्दाचे भाव विलसत होते, त्यासाठी त्यांनी अतिमित्रे हा शब्द वापरलेला आहे. पुढे ते अनेक विध रंगांचे वर्णन करत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.